लग्नाची बेडी या मालिकेच्या वीस डिसेंबरच्या भागामध्ये आता सगळे चोर देवाऱ्यातले देवसुद्धा चोरतात. मग मात्र राजश्री चिडते आणि म्हणते, जरा देवांना तरी सोडा, काय चाललंय तुमचं? यावरती ते सांगतात, ए म्हातारे तू गप्प बस, तू नको आम्हाला काही शिकवत बसूस, एक लक्षात ठेव, आम्ही इथे चोरी करायला आलोय, तुझा उपदेश ऐकायला नाही आलेलो आहे काही, सगळ्यांनी चिडीचूप बसा असं म्हणत आता इकडे बंदूक रोखून धरत सगळ्यांना गप्प करत असतानाच इकडे एका माणसाच्या पायात पाय घालून अन्वी त्याला पाडते आणि त्यावेळेला दुसरा म्हणतो, लीडर त्यांचा, काय रे काय चाललंय तुझं? यावरती तो माणूस म्हणतो, ही नूडल्सनी पायमध्ये घातला. आता नूडल्स म्हटल्यावरती इकडे अन्वीला सगळं आठवतं. अन्वीला आठवतं की आपण ज्या वेळेला कॅन्टीनमध्ये होतो तेव्हा पण आपली मुलं छेड काढत होते आणि तेव्हा पण आपल्याला ते नूडल्स म्हटले होते. आणि अन्वी म्हणते, तुम्ही? अच्छा, म्हणजे तुम्ही आहात तर मला वाटत होतं की तुम्ही मला तिकडे छेडताय, पण तुम्ही माझा पाठलाग करत होतात आणि माझा पाठलाग करत तुम्हाला सगळं सत्य जाणून घ्यायचं होतं, त्यासाठी तुम्ही हे सगळं केलं असं म्हणत आता मात्र अन्वीला खूप मोठा उलगडा होतो. मग मात्र अन्वीला सत्य समजल्यावरती तो माणूस आपल्या तोंडावरचा मास्क काढतो. राजश्री म्हणते, कोण आहे ते? अन्वी म्हणते, आजी हे माझ्या कॉलेजमध्ये होते आणि माझा पाठलाग करत माझ्याकडूनच किंवा माझ्या मागून त्यांनी सगळी ही माहिती ऐकून घेतली आणि त्यानंतर यांनी इथे येण्याचा प्लॅन केला. यावरती कट्टा गँगचा लीडर सांगतो, हो आम्ही तुझा पाठलाग केला, तुझं सगळं बोलणं ऐकून घेतलं आणि मग तुझी माहिती काढत आम्ही इथपर्यंत पोचलोय, काय म्हणणं आहे तुझं? असं म्हणत आता मात्र त्यांनी सगळ्यांनी मास्क काढून अन्वीवरती हल्ला करत अन्वीने आता आपल्याला ओळखलंय म्हणून तिला मारण्यासाठी बंदूक तिच्या डोक्यावरती ठेवता सिंधू येते आणि म्हणते, खबरदार खबरदार अन्वीला मारण्याचा प्रयत्न केला तर. मग मात्र तो माणूस म्हणतो, हे बघ तिच्या डोक्यात गोळी घालीन. मग आता सिंधू त्या माणसाकडून अन्वीची पाठ सोडवून घेते, अन्वीला आपल्या बाजूला खेचून घेते आणि अन्वीचा जीव वाचवते. पण अन्वीला आपल्या बाजूला खेचल्यावरती तो माणूस चिडतो आणि विनूच्या डोक्यावर बंदूक लावतो आणि म्हणतो, तुमचं काय चाललंय ना, तुम्हाला आता मी दोघींना पण सोडणार नाही, या पोराचा जीव घेतो. आता विनूच्या डोक्याला बंदूक लावल्यावरती सिंधू लगेच त्याच्या माणसाच्या डोक्याला बंदूक लावते आणि म्हणते, जर विनूला सोडलं नाहीस तर तुझ्या माणसाचा इथल्या इथे मी खात्मा करेन. यावर तो माणूस म्हणतो, तुझ्या पोकळ धमक्यांना मी काय भीत नाहीये. तितक्यात तिथे राघव येतो आणि हे बघ हँड्सअप असं म्हणत राघवने बंदूक रोखून धरलेली असते. राघवकडे पाहता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. अचानकपणे राघवने एंट्री केल्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. राघवला पाहताच इकडे आता अन्वी म्हणते, मामा हे आपल्या घरात चोरीला आलेत, यांनी आपल्यावरती पाळत ठेवली होती. राजश्री म्हणते, राघव बघ तरी हे काय करतायत. राघव म्हणतो, माझ्या मुलाला सोड, माझ्या मुलाला सोड लवकर, नाही तर तुझा जीव घेईन. यावरती कट्टा गँगचा लीडर काही विनूला सोडायला तयार नसतो. तो सांगत असतो, ती माझी बॅग दे. सिंधू ती बॅग द्यायला त्याच्याजवळ जाते आणि तोपर्यंत आता इकडे सिंधू विनूला आपल्या ताब्यात ओढून घेण्याचा प्रयत्न करते. पण या झटापटीमध्ये आता मात्र राघव आणि तो कट्टा गँगचा लीडर यांच्यामध्ये झटापट होते आणि गोळी चालवली जाते. या गोळीमध्ये कट्टा गँगच्या लीडरची गोळी राघवच्या हाताला लागते आणि राघवची गोळी कट्टा गँगच्या लीडरच्या अगदी पोटातच घुसते. राघवला गोळी चाटून गेल्यामुळे काही त्रास होत नाही आणि तितक्यात रुक्मिणी, मधू आणि ऋतुजा यांची एंट्री होते. एकाच वेळेला सगळ्या गोष्टी घडतात. आता इकडे सिंधू राघव राघव असं म्हणत राघवच्या जवळ जाते. मधू पण तिकडे येते. तोपर्यंत सगळे येतात. काय प्रकार घडलाय? आणि आता राघवला सिंधू विचारते, ठीक आहेस ना तू? याच्यावरती राघव म्हणतो, हो, गोळी फक्त चाटून गेलेली आहे. सिंधू लगेच ड्रेसिंग करायला लागते. रुक्मिणी म्हणते, काय या प्रकार आणि कोण आहे ती सगळी माणसं? राघव म्हणतो, कट्टा गँगने आपल्या घरावरती हल्ला केला होता आणि त्यावेळेला सिंधूमुळे आपण आज सगळेजण वाचलेलो आहोत असं म्हणत राघव आता सिंधूला क्रेडिट देत असतो. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, लगेच डॉक्टरांना कॉल कर. यावरती सिंधू म्हणते, काही फारसं नाही आहे, मी ड्रेसिंग करतो. तितक्यात राघवने फोन करून सगळ्या पोलीस फोर्सला बोलावून घेतलेलं असतं. पोलीस फोर्स आल्यावरती राघव सांगतो, लवकरात लवकर त्या कट्टा गँगच्या लीडरला जिवंत आहे का बघा, त्याला हॉस्पिटलला पोचवा आणि दोघं आतमध्ये आहेत त्यांना पण ताब्यात घ्या. मग पोलीस सांगतात, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाकी काय करायचं ते आम्ही बघतो असं म्हणत आता पोलीस घेऊन जातात. सिंधू सांगत असते, फार दुखत नाहीये ना? राघव म्हणतो, नाही फार नाही, गोळी फक्त चाटून गेलेली आहे. इकडे मधू विचार करते, काकू सांगत होत्या तेच खरं होतं, म्हणजे सिंधू एकदम अपॉर्च्युनिस्ट आहे, राघवला एकही संधी सोडत नाही आपल्या जवळ करण्याची असं म्हणत मधू मनातल्या मनात चिडफिड करत असते. त्यावेळेला ऋतुजा म्हणते, कोण आहे हा कट्टा गँगचा लीडर? त्यावेळेला रत्नाकर म्हणतो, ही लोकं आहेत ना, ही आपल्या घरावरती पाळत ठेवतात, आपल्या घरावर लक्ष ठेवून सगळी माहिती काढतात. यांना माहिती होतं की आपण इथे नाही आहोत, आपण बाहेर गेलोय आणि बरोबर वेळ साधून त्यांनी आपल्या घरावर हल्ला केला. यावरती रुक्मिणी म्हणते, पण नशीब देवाच्या दयेने काही नशीब चोरलं गेलं नाही. अन्वीला समजतं की आपल्याकडूनच त्यांनी ही माहिती काढली. मग रुक्मिणी आता विचारते की राजश्री हे घडलं तरी कसं? घडलेला सगळा प्रकार राजश्री सांगायला लागते आणि राजश्री म्हणते, तुम्ही सगळेजण बाहेर पडल्यावरती या लोकांनी आतमध्ये एंट्री केली आणि आमच्यावरती हल्लाबोल केला. रुक्मिणी म्हणते, नशीब पण घरातलं काही गेलं नाही. ऋतुराज म्हणतो, हो ना वहिनी, अगं घरामध्ये सगळ्या महत्त्वाच्या वस्तू होत्या, दुकानाच्या सुद्धा. जर या वस्तू गेल्या असत्या ना तर आपण रस्त्यावरती आलो असतो. यावरती रुक्मिणी म्हणते, अरे शुभ शुभ बोलावं, भरल्या घरामध्ये कधीही वाईट बोलू नये, तथास्तु नावाची देवी असते, ती सतत आपल्याला आशीर्वाद देत असते. यावरती अन्वी म्हणते, खरंच तथास्तु नावाची देवी असते का? यावरती रुक्मिणी म्हणते, हो तर मग काय खोटं बोलते का मी, मी बरोबर तेच बोलते आहे. यावरती राजश्री म्हणते, हो वहिनी, आज तर खूप मोठा अनर्थ होता होता टळला आहे. रेश्मा म्हणते, आई कुठे आहे? त्यावरती ऋतुराज म्हणतो, ती जरा तिच्या माहेरी गेले, तू नको आता तिला काही खबरी बात सांगत बसू. रेश्मा विचार करते, अचानक या माहेरी जायचं कारण तरी काय? तोपर्यंत इकडे आता सिंधू राघवला ड्रेसिंग करत असते आणि तिच्या डोक्यामध्ये एक विचार येतो की आत्ताच ही योग्य वेळ आहे, आपल्याला विनूला समजवायला पाहिजे. मग ती विनूला आपल्या जवळ घेते, विनूला जवळ घेते, म्हणते, विनू बघितलंस ना, तुझ्यासाठी तुझ्या बाबांनी किती मोठी रिस्क घेतली ते, तुझा जीव वाचवण्यासाठी त्यांनी स्वतःच्या हातावरती गोळीचा वार घेतला, तुला कळतंय ना? यावर ती मधू विचार करते, बघितलं ना ही सिंधू किती अपॉर्च्युनिस्ट आहे. ती आता राघवसोबत विनूला पण आपल्यासोबत मॅनिप्युलेट करण्यासाठी कमी करत नाही आहे. खरंच खरंच म्हणजे काकू म्हणतायत ते बरोबर आहे. मी हिला घरात घेऊन खूप मोठी चूक केलेली आहे. आणि खरं तर या सगळ्यामध्ये आता सिंधूला इथे ठेवणं हे खूप मोठं धोक्याचं आहे. त्यावरती पुढे सिंधू जे वाक्य बोलते त्याच्यामुळे आता मात्र राणी हादरते. सिंधू सांगत असते, हे बघ बाळा, तुला एक गोष्ट सांगू का? तुला मी श्रीकृष्णाची गोष्ट सांगितलेली आहे ना? श्रीकृष्णाला वसुदेव आणि देवकी या दोघांनी जन्म दिला असला तरी श्रीकृष्णाचा सांभाळ कुठे बरं झाला? यावरती विनू सांगतो, ते दोघंजण नंद आणि यशोदेकडे वाढले. यावरती सिंधू म्हणते, मग नंद आणि यशोदा हे त्यांचे खरे आई वडील नव्हते, तरीसुद्धा खऱ्या आई वडिलांप्रमाणेच त्यांनी त्याच्यावरती प्रेम केलं ना? त्याचप्रमाणे तुझे आई बाबा तुझ्यावरती खूप प्रेम करतात. तू त्यांचा खरा मुलगा आहेस किंवा नाहीस याच्याने काही फरक पडत नाही बाळा, ते तुझ्यावरती प्रेम करतात हे महत्त्वाचं आहे. बाळा, तुला हे समजून घ्यायला पाहिजे की तुझ्या आईबाबांचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. यावरती विनू म्हणतो, हो डॉक्टर काकू, तुमचं म्हणणं मला पटलंय, माझ्या आईबाबांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे हे मला समजलेलं आहे. असं म्हणत विनू आता लगेचच आईबाबांच्यावरती प्रेम करत जो घडलेला प्रकार असतो तो विसरून जायला तयार होतो आणि तो ताबडतोब राघवच्या दिशेने पाहतो. सिंधूने समजवल्यावरती त्याला समजतंय हे मात्र सगळ्यांच्या लक्षात येतं आणि सिंधूने खूप मोठी कामगिरी केलेली असते. सिंधू सांगते की हे बघ, तुझ्या आईबाबांवरती तू रागवलास ना, त्यांना इतकं दुःख झालं म्हणून सांगू, त्यांना खूप वाईट वाटलं. ते ना तुझ्या तू बोलत नाहीस म्हणून ते दोघंजण खूप उदास आहेत. बाळा, असा त्यांच्यावरती तू राग धरून ठेवू नकोस. यावरती विनू म्हणतो, खरंच डॉक्टर काकू, माझा आईबाबांवरती काहीच राग नाही आहे. आणि तो आता राघवकडे येतो आणि बाबा मला माफ करा, बाबा मी चुकलो असं म्हणत राघवला मिठी मारतो. राघव पण त्याला मिठी मारतो. राणीच्या डोळ्यात पाणी येतं. सिंधूबद्दल करून घेतलेला समज किती चुकीचा आहे हे लगेच सिंधूने सिद्ध केलेलं असतं. आणि तो म्हणतो, बाबा तुम्हाला फार काही लागलं नाही ना? राघव म्हणतो, नाही रे बाळा, लागलंय ना तरीसुद्धा तू एक पापा दिलास ना मला गोड गोड की माझा सगळं लागलेलं निघून जाईल. असं म्हणत राघव आता इकडे विनूला आपल्या जवळ घेतो आणि विनू म्हणतो, बाबा खरंच मला चुकलं. यावर ती राणी म्हणते, विनू ये ना माझ्याजवळ. मग विनू आता राणीकडे पण जातो. राणी त्याला जवळ घेते आणि सिंधू हे दृश्य पाहतच बसते. सिंधू विचार करते, खरंच या तिघांना व्यवस्थित सुखाने संसार करू दे, या तिघांचा संसार सुखाने होऊ दे, त्यासाठी मी सावीला सुद्धा काही सत्य सांगणार नाही. मी सावीपासून आयुष्यभर हे सत्य लपवून ठेवायला तयार आहे. असा सिंधू अगदी निस्वार्थी विचार करत असते. पण सिंधूची ही गोष्ट चुकीची ठरणार असते, कारण सावीला स्वतःहूनच समजलेलं असतं की राघव तिचे वडील आहेत. मग ती राघवसोबत सिंधूकडे येते आणि आई तू माझ्याशी खोटं का बोललीस? आई तू माझ्याशी खोटं का बोललीस? माझे बाबा माझ्या जवळ होते तरीसुद्धा तू मला का नाही सांगितलंस की हे माझे बाबा आहेत म्हणून? असं म्हणत ती आता सिंधूला सडेतोड प्रश्न विचारते. सिंधू म्हणते, बाळा अगं असं काही नाही आहे. त्यावर ती सावी म्हणते, आई तू माझ्याशी खोटं बोललीस. आई तू का खोटं बोललीस? माझे बाबा माझ्या जवळ होते तरीसुद्धा तू मला नाही सांगितलंस की ते माझे बाबा आहेत म्हणून.
आई मला तुझा खूप राग आलाय, मी तुझ्याशी बोलणार नाही, मी आता माझ्या बाबांसोबतच राहणार असं म्हणत सावी सिंधूवरती चिडते आणि तिथून रागारागात निघून जात असते. त्यावरती सिंधू म्हणते ऐक ना बाळा, ऐक ना. आता राघव पण रागारागात सिंधूकडे पाहत असतो, कारण माझी मुलगी आहे हे तुम्हाला का नाही सांगितलंस, हा हावभाव त्याच्या नजरेमध्ये दिसत असतो. सावी चिडते, सिंधूला खूप काही बोलते आणि तिकडून रागारागाने निघून जाते. सिंधू मात्र सावी बाळा थांब ना, सावी बाळा थांब ना असं ओरडत तिच्या मागे जात असते, पण सावी थांबत नाही. सावी निघून जात असते. सिंधू मात्र मागे मागे तिच्या सावी थांब थांब असं ओरडत असते. आता मात्र सिंधूला मोठा धक्का बसतो. आता सावीला सत्य कसं समजलं, राघवपर्यंत सत्य कसं पोचलं हे मात्र आपल्याला येणाऱ्या भागातच कळणार आहे.